नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. शहरातील माळीवेस परिसरात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह नाल्यात सापडला आहे. या घटनेची माहिती बीड शहर पोलीस ठाण्यात समजताच पोलीस अधीक्षक बल्लाळ हे घटनास्थळी दाखल झाले. यावेळी नाल्यात पडलेल्या मृतदेहाला बाहेर काढण्यात आले आहे. या घटनेचा पंचनामा करून पोलिसांनी या मृत व्यक्तीला उत्तरीय तपासणीसाठी बीड येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान हा व्यक्ती कोणत्या कारणाने मृत पावला आहे हे अद्याप समोर आले नाही. वृत्तानुसार बीड शहरातील माळीवेस परिसरात दारूची दुकाने असल्याचे सांगण्यात येत आहे. या दुकानात मद्यपान करण्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक येत असतात. परिसरातील लोकांच्या म्हणण्यानुसार मृत व्यक्ती देखील दारू पिऊन नाल्यात पडला असावा असे सांगण्यात येते. पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांच्या माहितीनुसार मृत व्यक्ती हा बेघर होता. त्याला राहण्यासाठी कोणताही ठिकाणा नव्हता. तो दिवसभर शहरात भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असे. मात्र तो दारू पित असल्याच्या कारणावरून तो नाल्यात पडला असावा असे प्रथमदर्शनी दिसत आहे. या घटनेमागे नेमके कोणते कारण असू शकते याबद्दल कसून तपास सुरू असल्याचेही पोलिसांनी सांगितले. या अनुषंगाने बीड येथील शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितले. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.